नमस्कार, मी इंजिनियर शेतकरी Kedar Powar. मी आज आम्ही लावलेल्या सर्व मसाल्याच्या रोपांना, फळझाडांना जी आम्ही रिसेंटली लावली होती त्यांना सर्वांना जे सोयाबीनचे टरफल असतात त्याचं मलचिंग करून घेतलं. ते नेहमी इथं पडूनच राहिलं होतं शेताच्या कडेला, तर ते मल्च म्हणून मी आज वापरलं. पुरंदर फिगला पण मी सोयाबीनच्या टरफलांचं मलचिंग केलेलं आहे. तसंच कुंभकाट लिंबूला देखील सोयाबीनच्या टरफलांचं मलचिंग केलेलं आहे. पेरूच्या झाडाला देखील मी सेम सोयाबीनच्या टरफलांचं मलचिंग केलेलं आहे. हे ऑल स्पाइस मसाल्याचं रोप आहे, त्याला देखील मी मल्चिंग केलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकताय याला देखील नवीन पालवी फुटत आहे. हे तेजपत्त्याचं रोप आहे, याला देखील मी सोयाबीनच्या टरफलांचं मल्चिंग केलेलं आहे.